नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेले तीनशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी बघा जाते एच फोर लांब स्टेपल जास्तीत अवक चुकून झालेला आहे, अवकालेले एकवीस हजार चारशे पंचवीस क्विंटल. उमरेड या ठिकाणी जाते लोकलचा कापूस अवकालेले एकशे अकरा क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी बघा जाते लोकलचा कापूस अवकालेली चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. शिंदी सेलू या ठिकाणी जाते लांब स्टेपल, जास्तीचा दर आहे सात हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस जास्ती दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी बघा जाते लो मध्यम स्टेपल कापूस अवकालेली सहा हजार क्विंटल, जास्ती दर सात हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस जास्तीत दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.